जिंके, अशी ही आपले अमृता हुनी पैजा जिंके अशी ही मराठी भाषा आहे. संत तुकाराम म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची अमुच्या जीवाचे जीवन शब्दे वाटू धन जन लोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. म्हणजे शब्दांचं अक्षरांचं वर्णन इतकं मोठं नसेल. रामदास स्वामी म्हणतात, अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैस काना नीट, आडव्या मात्रा त्याही नीट, आरकुली वेलांटी. पहिले अक्षर जे काढिले, ग्रंथ संपे तो पाहत गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. पूर्वी ग्रंथ लिहिताना किती वर्ष जात असतील. एक दासबोध लिहायचा, एक ज्ञानेश्वरी लिहायची, एक गाथा लिहायची. म्हणजे असं नव्हतं काढलाय लॅपटॉप बसलं टायपिंग करायला, परवा झालं ए आयने मदत केली, असं नव्हतं ना. किती टाके मोडले जातात, किती टाक लागले असतील, किती दौती लागले असतील. आणि असं असूनही वर्षानुवर्ष लिहून ज्यावेळी तो ग्रंथ पूर्ण होईल असं वाटलं पाहिजे, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. असं सांगणारा संत रामदास स्वामींसारखा या मातीत होतो. मुक्ताबाई खूप फटकळ होत्या. त्या म्हणायच्या की शब्दे शस्त्रे झाला क्लेश, संती मानावा उपदेश. प्रत्येक शब्दाने असा क्लेश दिला पाहिजे, समाजाला असं फोडून काढलं पाहिजे. मुक्ताबाई त्या धर्तीचं लिहायच्या. जनाबाई म्हणायच्या काय, शब्दाचे ब्रह्म लौकिकी हो दिसे, जैसे ते फासे मैदाचे, ज्ञानी तो कोण विज्ञानी तो कोण, दोहोंचा आपण साक्षीभूत. अरे जनाबाई कधी सांगून गेली की ज्ञानी तो कोण विज्ञानी तो कोण, दोहोंचा आपण साक्षीभूत. संत परंपरेमध्ये जनाबाई सारखी स्त्री ही होऊन गेली जिने इतकं सुंदर वर्णन या गोष्टीचं केलं. मराठी भाषेची ओढ इतकी होती की फादर स्टीफन्स नावाचा एक ब्रिटिश येतो, फॉरेनर येतो आणि या मराठीच्या इतका प्रेमात पडला, इतका प्रेमात पडला की त्यांनी ठरवलं आता हे शहर, हे राज्य सोडून इथून जायचं नाही, आपण भाग्यवान आहोत. आणि मग तो फादर स्टीफन्स मराठी शिकला, मराठी आत्मसात लिहिली केली, इथल्या संत परंपरेवर प्रेम केलं. आणि तो स्टीफ फादर काय लिहितो, जैसे पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भाषा माझी कस्तुरी साजरी मराठिया.
इतकं सुंदर तो लिहितो, हे आपल्याला आपल्या भाषेचं वेड आहे. सुब्रमण्यम भारती हे दक्षिण भारत आणि उत्तर भारत यांना जोडणारा एक सेतू होता, दुवा होता. आपल्याकडं आता गावागावात तंटे सुरू आहेत, माझं गाव वेगळं तुझा, माझ्या गावचा सरपंच तुझ्या गावचा उपसरपंच, असं असताना देशाला जोडणाऱ्या एका कवीच्या नावानं आज आपण दिवस साजरा करतोय. भाषेच्या पलीकडे गेलं पाहिजे आपण. प्रज्ञा विदृष्ट प्रतिभा मणिदीप प्रकाशितम संसारा लेख्य भांडारम पश्यद्यम रंगमंदिरम असं सांगणारा कालिदास हा आपल्याकडे होऊन गेलेला आहे. आणि असा माणूस तो तिकडे, किंवा आमच्या धर्मवीर भारती म्हणतात की प्रभू हूं या परात्पर पर पुत्र हूं तुम्हारा, तुम माता हो, शाप यह तुम्हारा स्वीकार है. इतकं सुंदर नाटक, काय प्रवीण सर बरोबर की नाही? इतकं सुंदर नाटक आपण केलेलं आहे सादर ते विद्यापीठामध्ये. अशी सांगणारी कृष्णाच्या तोंडीचा हा संवाद गांधारी बरोबरचा अक्षरशः पाहताना मन भारावून जायचं. पीटर ब्रुक्सनी महाभारत केलं होतं, बरोबर ना प्रवीण भोळे सर? पीटर ब्रुक्सनी ज्यावेळी महाभारत केलं त्यावेळी त्यांनी किती वेगळ्या पद्धतीनं एक वेगळे आयाम, त्यांनी भाषांची बंधनं तोडली, साहित्यावर प्रेम केलं. आजचा दिवस तो आहे. राजेश पांडेंचे आभार मी नेहमी वेगळ्या कारणासाठी मानतो की राजेश पांडे तसे सर्व समावेशक आहेत. त्यांनी असा उपक्रम सुरू केला जो भविष्यात इतिहास घडवणार आहे. वाचनाची आवड माणसांमध्ये निर्माण केली पाहिजे. वाचन सर्व व्यापक असलं पाहिजे, सर्वांचं असलं पाहिजे. म्हणजे जर तुम्ही पु ल देशपांडे वाचत असाल तर तुम्ही दुसऱ्या बाजूला नामदेव ढसाळ पण वाचले पाहिजेत. नामदेव ढसाळ काय म्हणायचे? अरे रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांना तुमची आई बहीण विटंबली जातीये आजही हटाहटातून, मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो जाळतात बायका आजही घराघरातून, कोरभर भाकरी पसाभर पाणी त्याचाही अट्टाहास धरलाच तर फिरवला जातो नांगर आजही तुमच्या घरादारावरून. ती पहा रे ती पहा मातीची अस्मिता आता आभाळभर झालीये, तेव्हा रक्तात पेटलेल्या आगरी सूर्यांनो चला, या शहरा शहरांना आगी लावीत चला. उन्माद, ताकद, उद्रेक प्रत्येक शब्दात जाणवतो. आणि हेच तुमचं वय आहे विद्यार्थ्यांनो. सगळं वाचा, डाव्या विचारसरणीचं वाचा, उजव्या विचारसरणीचं वाचा, संघाच्या मोतीबागेत जाऊन पुस्तकं वाचा, साधनाच्या तिथं जाऊन पुस्तकं वाचा. आणि वैशिष्ट्य असं, दोन विचारसरणीची टोकाची दोन दालनं एकाच चौकात आहेत, त्यामुळे जास्त लांब नाही जायचं, इकडनं उडी तिकडं मारायची. पण प्रत्येक गोष्ट वाचा. काय आहे माहितीये का, हेच वय, हेच वय विचारसरणींच्या सीमा पार करून वाचण्याचं. कारण काय आहे, प्रत्येकाचा उद्रेक तुम्हाला आत्ता या वयातच कळला पाहिजे.
तुम्हाला जॉर्ज ऑरवेलचं ॲनिमल फार्म या वयातच तुम्ही वाचलं पाहिजे. प्राण्यांच्या माध्यमातून माणसाचं, म्हणजे आत्ताच्या काळात तर ॲनिमल फार्म इतकं सुंदर पुस्तक नाही. ते पुस्तक वाचताना मला आजही माहीत नाही जॉर्ज ऑरवेल कुठल्या विचारसरणीचा होता. हेमिंगवेनी ओल्ड मॅन अँड सी लिहिलं, एका म्हाताऱ्याचा वय सरलेल्या म्हाताऱ्याची दुर्दम्य आत्म आत्मविश्वास कसा असतो हे ओल्ड मॅन अँड सी वाचल्यानंतर तुम्हाला कळेल. जिथं मिळेल तिथं ओल्ड मॅन अँड सी वाचा. कर्नाटकचे एस एल भैरप्पा वाचा, गिरीश कर्नाडांचं हयवदन वाचा. प्रत्येक गोष्टीवर प्रेम करा, बाउंड्र्या तोडून वाचन करा. आजचा दिवस त्या वाचनाला समर्पित आहे, कारण वाचन तुम्हाला समृद्ध करतं. वाचन तुम्हाला माणसातून देवत्वाकडे जाण्याची, प्रत्येकाची देवाची भावना वेगळी असेल, तुम्ही जो मानता तो देव, त्या देवत्वाकडे जाण्याचा मार्ग कुठला असेल तर वाचन. पांडे साहेब, मी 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 तर म्हणाल की आता जेवढे काही महाराष्ट्रातले राजकारणी असतील त्यांना वाचनाची आवड लावा. जे वाचणारे आहेत मी त्यांच्याबद्दल बोलत नाही, पण जे वाचत नसतील त्यांना वाचनाची आवड लावा. या महाराष्ट्रातले वाद पण सुसंस्कृत होतील. कारण काय, पुस्तक पुस्तक वाचणारा माणूस वाद पण सुसंस्कृत पद्धतीनेच घालेला होता. कशाला या, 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 या करून ओरडेल, कारण त्यांनी वाचले. आणि खूप वाचल्यानंतरही तो ओरडत असेल तर मग काय मग इति श्री स्कंद पुराणे असंच म्हणावं लागेल. हा, या क्रियमानस पंडिता हा असं आपलं ब्रीदवाक्य आहे. तर मित्रांनो, वाचा, बाउंड्री तोडून वाचा. वाचणं खूप गरजेचं आहे आपण सगळ्यांनी. शब्दांची रत्ने करुणी अलंकार तेणे विश्वंभर पूजेला, असा आपला तुकोबा सांगतो की माझ्याकडे दागदागिने नाहीयेत, माझ्याकडे पैसा अडका नाहीये, मी माझ्या पांडुरंगाच्या गळ्यात काय घातलंय तर मी माझ्या अभंगांचे, माझ्या शब्दांचे अलंकार माझ्या पांडुरंगाच्या गळ्यात घातलेत. अशी संत परंपरा आपल्याकडे होऊन गेलेली आहे. आपण त्या संत परंपरेचा धागा आहोत याचा अभिमान असला पाहिजे आपल्याला. त्यामुळं आपण खूप समृद्ध वारसा असलेली माणसं आहोत. नव्हे कोण्या एकाचे स्वराज्य हे सकलांचे, असंस्कृतांचे, सुसंस्कृतांचे, श्रेष्ठांचे आणि कनिष्ठांचे, असे कवी माधव म्हणतात. किती सुंदर आहे हा देश, हे राज्य सुसंस्कृत माणसांचं जसं आहे तसं असंस्कृतांचं पण आहे, त्यांना तुम्ही नाकारू नाही शकत. श्रेष्ठांचं जसं आहे तसं कनिष्ठांचं पण आहे, हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. कवी भूषण म्हणतो, दिल्ली दलन दलैके शिवसर्जा निरसंक, दिल्ली दलन दलैके शिव सरजा निरसंक लूट लियो सुरती शिर बंकक करियत डंक बंकक करी असं डंकक करी असं संकक खरी खल सोच्च चकित भरोच्च चलिय विमोच्च चखली खल टठ्ठठ ठई मन कठ्ठठ ठैसो रठ्ठठ ठिल्ली हो तद्दत दसी भई मद्दत दबी भई रद्दत दिल्ली हो औरंग रद्दत दिल्ली हो. ज्यावेळी कवी भूषण असं लिहितो त्यावेळी भाषेचं बंधन कुठं राहतो? कुठं आहे कवी भूषण? कुठला कवी भूषण कुठला? महाराष्ट्रातल्या आपल्या राजाबद्दल तो असं लिहितो त्यावेळी आपलं ऊर अभिमानाने भरून येतं. म्हणजे त्या तिकडच्या कवीनं बंधन ठेवलं नाही, मी महाराष्ट्रातल्या एका राजाबद्दल लिहितोय. लिहावंसं वाटलं त्यांनी लिहिलं, कारण लिहावं असं चारित्र्य आपल्या राजाचं होतं. तर हे प्रत्येकाने जपून विचार करून हे केलंच पाहिजे. आलसस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम अधनस्य कुतो मित्राः अमित्रस्य कुतः सुखम. ह्याच्या पलीकडे काय सगळ्यात मोठं सुंदर सुभाषित कुठलं असेल तर हे आहे. त्यामुळे बाउंड्री तोडून वाचा, मनापासून वाचा. हीच विद्यार्थी दशा आहे बरं का. केशवसूत म्हणतात प्राप्त काल हा विशाल भूधर सुंदर लेणी तयात खोदा. या त्यांच्या ओळीला सूट एकमेव वय म्हणजे तुमचं. म्हणजे कदाचित माझ्या काळात कुणीतरी येऊन मला हे सांगितलं असेल कॉलेज काळात, म्हणून आम्ही झपाटल्यासारखं वाचलं, वाचण्याने समृद्ध केलं. नाहीतर मुळशी तालुक्यातल्या जातेडे नावाच्या गावातून पुण्यात आलेल्या पोराला आज काही तो जो मान सन्मान मिळतोय थोडाफार, तो वाचनाने दिला. त्या वाचनाने मला समृद्ध केलं. त्यांनी नाही सांगितलं तू कुठल्या खेड्यातून आलायस, त्यांनी सांगितलं तू वाचलंयस ना, तू समृद्ध हो. आणि हे वय आहे, या वयात वाचा जास्त, बोला कमी, ऐका जास्त, बोला कमी. जे वयात या वयात कमीत कमी बोलतील आणि जास्तीत जास्त ऐकतील ते भविष्यात पुढं छान बोलतील, नाही तर आयुष्यभर दुसऱ्यांचं ऐकावं लागेल. आता भडा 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 जे बोलतील या वयात ते आयुष्यभर दुसऱ्यांचं ऐकतील, हे लिहून घ्या. पण आता जे विद्यार्थी जास्तीत जास्त ऐकतील, हत्ती एवढे कान असले पाहिजेत विद्यार्थी दशेत, हत्ती एवढ्या कानाने ऐका, तुम्ही नंतर बोलण्याचं धाडस कराल प्रत्येक विद्यार्थ्यांनी. आणि खूप वाचा, वाचनाचं परत परत सांगतो, बंधन ठेवू नका. तुम्ही जॉर्ज ऑरवेलचं ॲनिमल वाचलं तर ओल्ड मॅन अँड सी वाचा, त्याच्यानंतर सार्त्र वाचा, पीटर ब्रुक्स वाचा, प्रत्येक गोष्ट वाचा. तुम्ही इब्सेन झपाटल्यासारखा वाचा, तुम्ही महाभारत वाचा, तुम्ही रामायण वाचा, आणि जे पाहिजे ते घ्या. तुम्ही कालिदास वाचा, तुम्ही पु ल देशपांडे वाचा.